Pachora शहरात भडगाव रोडवरील एम एम कॉलेज समोर दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी Pachora पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान मोठी कारवाई करत प्रतिबंधित विमल गुटख्याचा मोठा साठा पकडला आहे. या कारवाईत तब्बल अठ्ठावीस लाख शहाण्णव हजार चारशे रुपयांचा पिकअप वाहनात बंदी असलेला पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थ व वाहने सायंकाळी साडेसहा वाजता जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई गुन्हा नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार नोंदवण्यात आली असून यातील वाहन चालक आरोपी अशोक भिल वय पंचवीस, राहणार हेंकडवाडी, जिल्हा धुळे याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर आणि अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या साठ्याची वाहतूक विक्रीसाठी होत असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. महाराष्ट्र शासनाने या प्रकारचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ पूर्णतः प्रतिबंधित केले आहेत. सदरची फिर्याद Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक संतोष राजपूत यांनी Pachora पोलिसात दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर कारवाई ही वाहन चालकावर करण्यात आली असून यातील हा प्रतिबंधित गुटख्याचा माल Pachora तालुक्यात विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी मागविणारा तो व्यापारी कोण याचा Pachora पोलिसांनी शोध घेऊन वाहन चालकाची कसून चौकशी करून मुख्य आरोपीचा शोध घेऊन त्यास जेरबंद करावे अशी चर्चा Pachora शहरात सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.